ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आजा बाहर चलते हैं। क्लियर आ रहा है ना? आजा आजा बाहर चलते हैं।
दिली गाडी, दिली गाडी.
दिमाग लावला त्याने यार.
वाहतूक पोलिसांनी दुचाकी टो केलेल्या संतापलेल्या एका व्यक्तीने चक्क वाहतूक पोलिसांच्या गाडीखाली झोपून आपला संताप व्यक्त केलाय. कल्याणच्या खडकपाडा परिसरात हा सगळा प्रकार घडलाय. या घटनेचा व्हिडिओ एकानं मोबाईलमध्ये चित्रित केला. त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. गाडी टो केल्याने वाहतूक पोलिसांच्या गाडीसमोर झोपून या व्यक्तीने आपली दुचाकी परत मिळवण्याचा प्रयत्न केला. शेवटी गाडी पुढे काढण्यासाठी वाहतूक पोलिसांसमोर कोणताही मार्ग उरला नसल्यानं त्यांनी त्या व्यक्तीची टो केलेली गाडी सोडून दिली. त्यानंतर तो झोपलेला व्यक्ती गाडीसमोरून बाजूला झाला. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.